तर नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कल्पवृक्ष अकॅडमी औंढा नागनाथच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर आपण इतिहासाचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, तर काळजीपूर्वक बघा. तर प्रश्न पहिला राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनावर आले. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष, पहिल्या भारतीय विचारले तर ह्याचं उत्तर आहे सरोजिनी नायडू. या कधी होत्या? 1925च्या कानपूर अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या. पहिल्या भारतीय झालं. आता ॲनी बेझंट पहिल्या महिला 1917 कलकत्ता. पहिल्या महिला जर आलं तर ॲनी बेझंट आणि पहिल्या भारतीय महिला आलं तर सरोजिनी नायडू. आता ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिला, स्त्री पुरुष तुलना. आणि ऑप्शन नंबर 4 पंडिता रमाबाई यांनी 1882 मध्ये आर्य महिला समाजाची स्थापना केली, आर्य महिला समाज. तर हा आपला पहिला प्रश्न राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनावर आलता, त्याचा अध्यक्ष. तर दुसरा प्रश्न राष्ट्रीय काँग्रेसच्याच अधिवेशनावर आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन ठिकाण विचारले, शहर. राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अधिवेशन कोणत्या शहरात भरले? तिसरे अधिवेशन विचारले आपल्याला, तिसरे. तर ह्याचं उत्तर आहे मद्रास. आता हे अधिवेशन शहर विचारले, आता ह्याचा अध्यक्ष पण विचारू शकतात. याचे अध्यक्ष होते बदरुद्दीन तय्यबजी, बदरुद्दीन तय्यबजी जे पहिले मुस्लिम व्यक्ती होते. 1887ला झालं हे अधिवेशन. आता पहिलं अधिवेशन कधी झालं असा पण प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. आता मुंबई या ठिकाणी पहिला 1885. तर त्यावेळेसचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी, व्योमेशचंद्र बॅनर्जी जे पहिले ख्रिश्चन व्यक्ती होते. दुसरा अधिवेशन कलकत्ता 1886ला. अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी जे भारत, आता यांनी 1886 दादाभाई नौरोजी. आता चौथा ऑप्शन अलाहाबाद, अलाहाबाद 1888. अध्यक्ष होते जॉर्ज युल, जे पहिले ब्रिटिश व्यक्ती होते. जॉर्ज युल पहिले ब्रिटिश. असा पण प्रश्न येतो की पहिले ब्रिटिश व्यक्ती. तर हा आता राष्ट्रीय हे प्रश्न होता राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या ठिकाणी विचारले. आता ह्याच्यानंतर तिसरा प्रश्न, समाजाची स्थापना वगैरे कोणी केली, कधी केली, त्याच्यावर एक प्रश्न विचारतात आपल्याला कधी पण. आता 1873 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. तर ह्याचं उत्तर आहे आपलं सत्यशोधक समाज. आता कधी केली तारीख विचारतात इन डिटेल, 24 सप्टेंबर 1873 पुणे या ठिकाणी. कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले. आता ऑप्शन नंबर 1 आहे ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली असा पण प्रश्न येतो आपल्याला. 20 ऑगस्ट 1828, 1828. ठिकाण पण विचारतात, कलकत्ता. कलकत्ता या ठिकाणी कोणी केली? तर राजा राम मोहन राय यांनी केली. ओके. आता ऑप्शन नंबर 2 आर्य समाज. आर्य समाज 10 एप्रिल 1875 स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. आता ह्याचं मुख्यालय होतं सुरुवातीला मुंबईला आणि नंतर लाहोरला गेलं ते 1877 मध्ये. ज्यावेळेस स्थापना झाली 1875 आर्य समाजाची, त्यावेळेस मुख्यालय मुंबई आणि 1877ला लाहोरला. तर चौथा ऑप्शन आपला प्रार्थना समाज. प्रार्थना समाज 31 मार्च 1867 आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली. अशा प्रकारे हे जे समाज आहेत आपल्या इतिहासामध्ये त्यांच्यावर प्रश्न विचारतात आपल्याला की त्या समाजाची स्थापना कोणी केली, स्थापना कुठे केली आणि कधी, इसवी सन वगैरे विचारतात. तर चौथा प्रश्न आपला, चौथा प्रश्न आहे की पंडिता रमाबाई यांच्याबद्दल विचारले. पंडिता रमाबाई यांनी कोणती संस्था स्थापन केली का? तसं नाही विचारलं, केली नाही, केली नाही असा प्रश्न विचारले. तर हे कळायला पाहिजे आपल्याला की स्थापन केली की केली नाही. सेवा सदन, शारदा सदन, मुक्ती सदन आणि कृपा सदन. तर ह्याचं योग्य आपलं उत्तर आहे सेवा सदन. सेवा सदन ही संस्था त्यांनी स्थापन केली नाही. तर सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? 1908 न्यायमूर्ती रानडे यांच्या पत्नी रमाबाई रानडे यांनी केली. रमाबाई रानडे. आता आपल्याला उत्तर मिळालं केली नाही, तर बाकीच्या ह्या तीन संस्था त्यांनी स्थापन केल्या. शारदा सदन 1889, मुक्ती सदन 1896 आणि कृपा सदन 1898. हा प्रश्न होता आपला पंडित रमाबाई यांच्याबद्दल. तर त्याच्यानंतर पाचवा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणती संघटना स्थापन केली? ज्या क्रांतिकारी संघटना असतात त्याच्यावर पण प्रश्न विचारतात आपल्याला. आता ह्याचं योग्य उत्तर आहे अभिनव भारत. आता हे अभिनव भारत कधी केली? 1904, हे तर माहीत आहे आपल्याला. तर ह्याच्या अगोदर जानेवारी 1900 मध्ये मित्रमेळा नावाची संघटना त्यांनी स्थापन केली होती. कोणती संघटना? मित्रमेळा. त्याचंच रूपांतर पुन्हा अभिनव भारत, म्हणजे नाव चेंज केलं होतं. कुठं झालं ते ठिकाण, म्हणजे ठिकाण जर विचारले तर मित्रमेळा ही संघटना भगूर या ठिकाणी, नाशिक.
आता गदर चळवळ, गदर चळवळ कोणी स्थापन केली असा पण प्रश्न येतो. गदर चळवळ 1913 मध्ये सॅन फ्रान्सिस्को येथे लाला हरदयाळ यांनी स्थापन केली. आता भारत सेवक समाज, भारत सेवक समाज ह्याच्यावर पण प्रश्न येईल आपल्याला. 1905 मध्ये गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली, जे महात्मा गांधींचे राजकीय गुरु होते, असा पण प्रश्न येतो. आता बॉम्बे असोसिएशन, बॉम्बे असोसिएशन 1852 जगन्नाथ शंकर शेठ यांनी केली. हे होतं क्रांतिकारी संघटना, त्याच्यावर एक प्रश्न येतात दरवर्षी. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावा प्रश्न काय विचारला की खालीलपैकी कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. आता हे जनकवर प्रश्न विचारतात, स्थानिक स्वराज्य संस्था विचारली आपल्याला, स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक, तर याचं उत्तर आहे लॉर्ड रिपन. आता लॉर्ड मेयो, लॉर्ड मेयो काय की आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक, आर्थिक विकेंद्रीकरण, आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असा प्रश्न आला पुढच्या परीक्षेत तर लॉर्ड मेयो. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा कोण? लॉर्ड रिपन. आता लॉर्ड डलहौसी काय? लॉर्ड डलहौसी आधुनिक भारताचा निर्माता, आधुनिक भारताचा निर्माता म्हणून ह्याची ओळख आहे, आधुनिक भारताचा निर्माता म्हणतात ह्याला. आणि त्याच्यानंतर लॉर्ड कॉर्नवॉलिस, कॉर्नवॉलिस सिव्हिल सेवेचा जनक, सिव्हिल सेवा, सिव्हिल सेवेचा जनक लॉर्ड कॉर्नवॉलिसला म्हणतात. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण आहे? लॉर्ड रिपन. त्याच्यानंतर नेक्स्ट आता सातवा प्रश्न जे शिक्षण आहे का, शिक्षणावर प्रश्न विचारले आपल्याला. शिक्षणावर काय प्रश्न विचारले? विद्यापीठ कायदा, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे असा प्रश्न विचारले. तर याचं योग्य उत्तर आहे रॅले कमिशन. आता रॅले कमिशन कधीच आहे? 1902चा. त्यावेळेस गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड कर्जन. कर्जनच्या काळात रॅले कमिशन आलं जो विद्यापीठ कायदा करण्यासाठी. त्याच्यानंतर हंटर कमिशन, हंटर कमिशन एक 1882चा आहे आणि त्याच्यानंतर एक 1919चा. 1882चा हा शिक्षण रिलेटेड आहे आणि 1919 जो अमृतसरमध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झाला त्याची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशनची स्थापना झाली. आता त्याच्यानंतर सॅडलर कमिशन, सॅडलर कमिशन 1917. आता हे कमिशन कशासाठी आलं की कलकत्ता विद्यापीठाची चौकशी करण्यासाठी, कलकत्ता विद्यापीठ. आणि वुड्स कमिशन 1854, ह्या कमिशनला भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हणतात.
असा हे प्रश्न होता शिक्षणावर. आता ह्याच्यानंतर नेक्स्ट वर्तमानपत्रावर पण प्रश्न विचारतात आपल्याला. वर्तमानपत्र, तर महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात इसवी सन दिले त्यांनी 1789 मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? 1789 मध्ये महाराष्ट्रातील विचारले तर ह्याचं उत्तर आहे बॉम्बे हेरॉल्ड. आता दर्पण, दर्पण काय 1832 मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र चालू केले. त्याच्यावर त्याला बाळशास्त्री जांभेकरला मराठी वृत्तपत्रिकेचे जनक म्हणतात. आणि बंगाल गॅजेट 1780 जेम्स ऑगस्ट हिक्की यांनी चालू केलं, जे भारतातील पहिले वृत्तपत्र. आणि आपल्याला विचारले महाराष्ट्रातील पहिले 1789 बॉम्बे हेरॉल्ड. आणि सुबोध पत्रिका काय हे प्रार्थना समाजाचे मुखपत्र आहेत, प्रार्थना समाजाचे. तर हे प्रश्न होता आपला वर्तमानपत्रावर. त्याच्यानंतर एक दुसरा प्रश्न आपला, भारताचे पितामह कोणाला म्हटले जाते? आता व्यक्ती विशेष ह्याच्यावर एक प्रश्न येतो, भारताचे पितामह, तर आपला उत्तर आहे दादाभाई नौरोजी. तर राजाराम मोहन राय यांचा पण उल्लेख आहे. तर हे ह्यांना काय म्हणतात? ह्यांना म्हणतात आधुनिक भारताचे निर्माते, जे लॉर्ड डलहौसीला पण म्हणतात आधुनिक भारताचे निर्माते आणि प्रबोधनाचे अग्रदूत, ही अशी त्यांची ओळख आहे, प्रबोधनाचे अग्रदूत. आणि रघुनाथ कर्वे जे महर्षी धोंडो केशव कर्वे त्यांचे सुपुत्र आहेत ते. आता ह्यांनी समाज स्वास्थ्य नावाची एक पुस्तिका काढली होती. तर ह्याची पण ओळख आहे, भारतीय कुटुंब नियोजनाचे प्रवक्ते म्हणतात ह्यांना, कुटुंब नियोजनाचे प्रवक्ते. हे असे नाव विचारतात, भारताचे पितामह दादाभाई नौरोजी, भारतीय कुटुंब नियोजनाचे प्रवक्ते रघुनाथ धोंडो केशव कर्वे. आता राहिला आपला लाला लजपतराय, ह्याला म्हणतात पंजाबचा सिंह. तर ह्याच्यानंतर नेक्स्ट शेवटचा प्रश्न आपला आता, सरदार उधम सिंग यांनी जालियनवाला बाग हत्याकांड, कोण? सरदार उधम सिंग यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी कोणाची हत्या केली? आता जालियनवाला बाग हत्याकांड पंजाबमध्ये झाला होता, तर त्याची आता सरदार उधम सिंगने कोणाची हत्या केली असा प्रश्न आलाय. तर मायकेल ओडवायर कधी केली? 1940 लंडनमध्ये केली.
आता त्याच्यानंतर रँड 1897, त्यावेळेस आपल्या भारतात प्लेगची साथ होती. प्लेगची साथ, तर प्लेगची साथ कंट्रोल करण्यासाठी हे त्यावेळेसचे गव्हर्नर होते, म्हणजे पुण्यासाठी आलते. तर त्यांनी पुण्याच्या लोकांना एक जुलमी प्रवृत्ती देऊ लागले ते, त्याच्यामुळे त्यांचा खून कोणी केला असा पण प्रश्न येतो आपल्याला. आता उधम सिंगचा उत्तर काय आपलं, कोणाची केली त्यांनी? मायकल ओडवायर. तर रँडची केली चापेकर बंधू यांनी, चापेकर बंधू. आता तिसरा ऑप्शन आहे जॅक्सन. जॅक्सनची हत्या कोणी केली? 1909 मध्ये अनंत कान्हेरे या व्यक्तीने केली. आता अनंत कान्हेरे जी आपली 1904ची अभिनव भारत संघटना आहे त्या संघटनेचे सदस्य होते. आता यांनी का केली की जॅक्सन याने जे स्वातंत्र्यवीर सावरकर आहे त्यांचे बंधू बाबाराव सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा दिली होती, त्याच्यावर त्याची नाशिक येथे विजयानंद थिएटरमध्ये त्यांनी हत्या केली. त्याच्यानंतर कर्जन वायली, कर्जन वायलीची हत्या कोणी केली तर मदनलाल धिंगरा यांनी, मदनलाल धिंगरा जे अमृतसरचे होते, 1909 मध्येच केली. तर अशा रीतीने आपण इतिहासाचे 10 प्रश्न बघितले आहे. तर हे प्रश्न तुम्हाला आवडले असल्यास तर चॅनलला आपल्या लाईक करा, आपल्या मित्राला शेअर करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.